गडहिंग्लजमध्ये वीस जुलै रोजी सुदृढ बैलजोडी स्पर्धेचं आयोजन. श्री शिवाजी चौक मंत्रिमंडळाचा सलग बावीसाव्या वर्षी स्तुत्य उपक्रम. चार गटातील स्पर्धेसाठी आहे तब्बल दोन लाखाची बक्षिसं. गडहिंग्लज येथील श्री शिवाजी चौक मित्रमंडळाच्या वतीनं सालाबादप्रमाणे देशी बेंदूर सणानिमित्त यंदाही भव्य सुदृढ बैलजोडी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. शनिवारी वीस जुलै रोजी या स्पर्धा होणार असून चार गटात होणाऱ्या या स्पर्धेसाठी तब्बल दोन लाख रुपयांची बक्षिसं देण्यात येणार आहेत. बिन दाती, दोन दाती, चार ते सहा दाती आणि बैलजोडी अशा चार गटात या स्पर्धा होणार असून प्रत्येक गटात प्रथम क्रमांकाला वीस हजार, द्वितीय क्रमांकाला पंधरा हजार, तृतीय क्रमांकाला दहा हजार आणि चतुर्थ क्रमांकाला पाच हजार अशी बक्षिसं देण्यात येणार आहेत. बिनदाती गटातील बक्षिसं डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी ग्रंथालय अभ्यासिका आणि पंडित दीनदयाल उपाध्याय गुरुकुल संगीत विद्यालय, श्री लक्ष्मी विकास सेवा संस्था, विश्वास खोत यांच्याकडून, दोन दाती गटातील बक्षिसं काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्याकडून, चार ते सहा दाती गटातील बक्षिसं शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजित सिंह घाटगे यांच्याकडून, तर बैलजोडी गटातील बक्षिसं माजी नगराध्यक्षा स्वाती कोरी यांच्याकडून देण्यात येणार आहेत. या स्पर्धांचा लाभ घ्यावा असं आवाहन बाळासाहेब भैसकर, भाऊसो पाटील, प्रकाश तेलबेकर, शिवाजी रेडेकर आदींसह शिवाजी चौक मित्रमंडळींकडून करण्यात आलंय.